मंडळी, तर आज आपण मस्त एकदम सोप्या पद्धतीने टोपातलं पाहणार आहोत, म्हणजे धोंडस. हे टोपातलं गरम गरम चहाबरोबर खायला घ्यायचं, खूप अप्रतिम चवीला लागतं. आपण हे टोपातलं लापसीच्या रव्यापासून करणार आहोत.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण पाहणार आहोत टोपातलं थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि हे टोपातलं करायला एकदम सोपं आहे आणि लागतं पण खूप छान. तर हे एकदा तुम्ही खाल्ला तर एकाच वेळी तीन ते चार पीस नक्कीच खाणार. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मंडळी, इथे एक मोठी काकडी घेतलेली आहे, गावावरून आणलेली आहे. फक्त मी अर्ध्या काकडीचं इथे धोंडस करणार आहे, म्हणजे टोपातलं. गावी याला धोंडस म्हणतात, तर आपण इथे याला टोपातलं म्हणतो. तर ह्याच्या बिया काढून घेणार आहे, असं कट करायचं आहे मधून. बिया काढून झाल्यानंतर ह्याला चार भाग करायचे आहेत. चार भाग करून घ्यायचे म्हणजे आपल्याला किसायला एकदम सोपं पडतं, म्हणजे जो पिवळा भाग आहे तो आतमध्ये पडणार नाही. या प्रकारे आपल्याला किसून घ्यायचं आहे. अर्धी काकडी मस्त असं किसून झालेली आहे. आता आपण पुढे पाहूया. गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि आपल्याला टोपामध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये करायचं म्हणजे हे खूप छान लागतं. आणि लापसीचा रवा इथे एक कप घ्यायचा आहे. एक ते दोन चमचे तुपामध्ये लापसीचा रवा चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजून झाल्यानंतर ह्यामध्ये काकडीचा किस घालायचा आहे. मस्त असा रवा भाजून झालेला आहे. लो फ्लेमवरच करायचा आहे. काकडीचा किस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला गूळ घालायचा आहे एक कप. गूळ तुमच्या आवडीनुसार घ्या. शेवटी याची टेस्ट बघून तुम्ही गूळ ॲड करू शकता परत. त्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ, अर्धा चमचा वेलची पावडर. या पद्धतीने तुम्ही टोपातलं करा, खूप छान लागतं, अप्रतिम चवीला, तुम्हाला सर्वांना आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. पाव चमचा इथे हळद घातलेली आहे. अर्धा चमचा हळद घातला तरी काही हरकत नाही. फक्त एक ग्लास इथे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. टेस्ट बघून जरासं गूळ तुम्ही परत ॲड करा. आता हे व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. आता यामध्ये ओले शेंगदाणे आहेत अर्धा कप, ते इथे उकडून घेतलेले आहेत, ते ॲड करूया. अर्धा कप काजूगर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा तास किंवा पंचवीस मिनिटं आपण लो फ्लेमवर झाकण लावून ठेवून देऊया. परत एकदा आपल्याला एक चमचा तूप ॲड करायचं आहे. हे टोपातलं मी रात्री करायला घेतलेलं आहे. अर्ध्या तासानंतर गॅस बंद करायचा आणि रात्रभर असाच टोप ठेवून द्यायचा आणि सकाळी खायला घ्यायचा आहे.
वीस मिनिटांनी परत एकदा चेक करून बघायचं आहे आपल्याला. आणि गॅसची फ्लेम फ्लेम एक लक्षात ठेवा, लोच ठेवायची आहे. आपण आता चेक करून पाहूया. जरासं ओलं आहे म्हणून पाच ते दहा मिनिटं अजून लो फ्लेमवर झाकण लावून ठेवूया. सकाळ झालेली आहे, मस्त असं टोपातलं तयार आहे. प्रथम आपण कडा फ्री करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही करू शकता. हे चहाबरोबर असंच सुद्धा खूप छान लागतं. गरम गरम चहाबरोबर खायला घ्यायचं. आपण शेंगदाणे घालतो, काजूगर घालतो, ते दाताखाली खायला खूप छान लागतात. तांदूळ भाजायची गरज नाही, मिक्सरला लावायची गरज नाही आणि लापसीच्या रव्याचं खूप छान लागतं हे टोपातलं. एकदा करून पहा, किती छान दिसतंय बघा. आत्ता जसं खावंसं वाटतंय. हा तळाखालील भाग खूप छान लागतो, एकदम मस्त. लापसीच्या रव्याचे दोन प्रकार असतात. बारीक जो लापसीचा रवा असतो तो घ्यायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.